बातमी आहे नाशिकमधून. अपहरणानंतर चिमुरडीवरती अत्याचार केला गेलाय. नाशिकच्या सिन्नरमधील धक्कादायक घटना समोर आलेली आहे. राज्यामधील आपण पाहतोय मुलींवरील अत्याचार या घटनांमध्ये आता वाढ होताना पाहायला मिळते. नाशिकच्या सिन्नरमधील ही धक्कादायक घटना, अपहरणानंतर चिमुरडीवर अत्याचार केला गेलाय. साडेचार वर्षीय चिमुरडीवर अत्याचार केला गेलाय. पोलिसांनी संशयिताला ताब्यात घेतलाय. वावी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालाय. नाशिकमधील धक्कादायक बातमी, साडेचार वर्षी वर्षीय चिमुरडीवरती अत्याचार झाला आहे. अपहरणानंतर या चिमुरडीवरती अत्याचार केला गेलाय. पोलिसांनी संशयिताला ताब्यात घेतलाय. आपले प्रतिनिधी किरण गोटूर आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडलेले आहेत. किरण, राज्यामध्ये आपण जर एकंदरीतच पाहिलं तर मुलींवरील अत्याचारांच्या घटना या वाढताना पाहायला मिळत आहेत. बदलापूरची घटना ही ताजी असतानाच आता अकोल्यातील घटना समोर आली आणि आता नाशिकमधील ही धक्कादायक घटना समोर येते. किरण, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय? काही तांत्रिक अडचणींमुळे आपला आवाज किरण यांच्यापर्यंत पोहोचत नाहीये. नाशिकमधील धक्कादायक घटना आपण पाहतोय. चिमुरडीचं अपहरण केलं गेलं आणि त्यानंतर तिच्यावर अत्याचार केला गेलाय.